असलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, आज आपण आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्ताने आज आपण इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी आरक्षणाच्या संदर्भात आपले विचार, त्यांचे विचार आपल्यासमोर ठेवले आहेत. देशाचे विरोधी पक्ष नेता, काँग्रेसचा प्रमुख नेता आणि गांधी खानदानाचा वारसदार हा जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर एका कार्यक्रमामध्ये बसून भारत देशामधलं आरक्षण आम्ही संपवून टाकू असं जेव्हा वक्तव्य करतो तेव्हा त्याची दखल भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी घ्यावी या उद्दिष्टाने आजची आरक्षण बचाव रॅली आम्ही काढलेली आहे. बांधवांना, आपल्याला असं वाटेल की आम्ही हे एक राजकीय रॅली काढलेली आहे. 2024 असं निवडणुकीचं वर्ष आहे. आपण ह्या वर्षामध्ये किमान तीनदा तरी भारतीय नागरिक म्हणून आपण मतदान करणार आहात. एकदा आपण लोकसभेला मतदान केलेलं आहे. आता काही महिन्यामध्ये आपण विधानसभेसाठी मतदान करणार आहात आणि मग त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी आणि नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहेत, तेव्हा आपण मतदान करणार आहात. म्हणून मतदान करत असताना आपण जो मतदानाचा हक्क पुढच्या 5 वर्षासाठी बजावता, म्हणून मतदान करत असताना आपल्या सगळ्या जणांना जाणीव असली पाहिजे, आपल्या सगळ्या जणांकडे माहिती असली पाहिजे की आपण कुठला विचार घेऊन, कोणाचं ऐकून, कोणासाठी आपण मतदान करता किंवा करावं. या सगळी परिस्थिती आपल्या समोर मांडण्यासाठी आम्ही आज सगळेजण इथे उपस्थित आहोत. आपण सगळ्या जणांनी लोकसभेसाठी मतदान केलं. मी कधी कधी प्रभाकरजी विचार करतो, की जे वक्तव्य राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये बसून केलं तेच वक्तव्य आमचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं असतं तर देशामध्ये किती पेटवापेटवीचं काम झालं असतं. तुमच्या प्रत्येकाच्या वस्तीमध्ये येऊन, वाड्यांमध्ये येऊन घरं रोखण्याचं काम मोदी साहेबांच्या विरोधात एवढं वातावरण पेटवलं असतं की जसं काय आपलं आरक्षण आपल्या हातातून गेलं काय. लोकसभेच्या अगोदर असंख्य लोक आपल्या वाड्या वस्त्यांवर आले असते, मुंबईतून आले, काही महाराष्ट्रातून आले, असे वक्ते आपल्या कणकवली येथे आले होते, ज्यांनी आपल्याला पटवून सांगितलं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं सरकार परत आपल्या देशामध्ये जर सत्तेवर आलं, 400 पार अगर आपण सीट त्यांना दिल्या तर आपलं हक्काचं संविधान ते लोक बदलणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ते लोक बदलणार, हे आपल्या समोर त्यांनी सांगितलं. आणि आपण साधे भोळे जनता असल्यामुळे आपण त्यांच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला आणि आपण मतदान केलं. आणि आज आपल्या देशामध्ये जे सरकार आलंय ते सरकार आपण उघड्या डोळ्यांनी पाहतो. आदरणीय मोदी साहेब आपल्याकडे 400 पार का मागत होते, ते घोषणा आपण का दिली मोदी साहेबांनी, ते कधीतरी आपण भारतीय नागरिक म्हणून विचार करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये केंद्रामध्ये अगर स्थिर सरकारच नसेल, या सरकारकडे अगर 400 पारचं बहुमत असलं असतं तर बंधूंनो, भगिनींनो आणि आपल्या देशामध्ये केंद्रामध्ये अगर स्थिर सरकारच नसेल, या सरकारकडे अगर 400 पारचं बहुमत असलं असतं तर बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला हक्काचे सगळे निर्णय कुठल्याही दबावाखाली न येता आपल्या देशासाठी ते घेऊ शकले असते. यासाठी ते लोक तुमचं समर्थन मागत होते, यासाठी ते 400 पार मागत होते. गेली 10 वर्ष 2014 ते 19 पर्यंत किंवा 14 ते 24 पर्यंत निवडणुकी होईपर्यंत आपण देशाचे नागरिक म्हणून या देशामध्ये आपण स्थिर सरकार दिलं, त्याचे कित्येक फायदे तुमच्या नजरेसमोर आता आपल्या समोर आहे. अशा कित्येक योजना आहेत त्याच्यामुळे भारतीय नागरिक म्हणून तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कधीतरी तुम्ही बसून त्याचा हिशोब लावा की भारत सरकारच्या एवढ्या योजना माझ्यासाठी चालू आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये एवढे एवढे योजना माध्यमातून मला फायदा होत आहे, त्याचा कधीतरी टोटल मारा, हिशोब मारा, तेव्हा तुम्हाला कळेल की देशामध्ये स्थिर सरकार का आपल्याला पाहिजे होतं. आणि ते वक्तव्य अगर चुकून मोदी साहेबांनी केलं असतं तर आज देशामध्ये वेगळीच परिस्थिती असते. मी नेहमी त्यावेळी बोलताय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.